नमस्कार मंडळी, मी Rajiv Joshi. सौ गौरी पटवर्धन लिखित एक रचना, त्याचं मी सादरीकरण करतोय. ऐका तर. जेव्हा सागराला येते भरती, जेव्हा सागराला येते भरती, तेव्हा चिंब चिंब होते धरती. दूर क्षितिजावर उगवतो चंद्र, दूर क्षितिजावर उगवतो चंद्र, धरती सागराचा फुलतो मधुचंद्र. निरव रात्री गुंजते लाटांची खळखळ, निरव रात्री गुंजते लाटांची खळखळ, धरती ही होते नववधू अवखळ. उत्तर रात्री होते सर्व शांत शांत, उत्तर रात्री होते सर्व शांत शांत, धरती ही मग पहुडते क्लांत क्लांत. शेवटी वेळ येतेच ओहोटीची, शेवटी वेळ येतेच ओहोटीची, वचने एकमेकास देऊन पुनर्भेटीची. सागर परते उदासी पांघरून, सागर परते उदासी पांघरून, धरती जाई रणरणत्या उन्हात तापून. असा हा भरती ओहोटीचा खेळ, असा हा भरती ओहोटीचा खेळ, त्याला तिथी अन दिवसाचा मेळ. निसर्गही पाळतो ताळमेळ, निसर्गही पाळतो ताळमेळ, आणि देतो सर्वांना आनंद निर्भेळ, आणि देतो सर्वांना आनंद निर्भेळ. धन्यवाद.